नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या 21 ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता रात्र झालेली असते. अर्जुन रूम आवरावर करत असतो. म्हणतो की छान आता सायली येतील, मस्त रूम आवरावर करूया म्हणून तो रूम आवरून घेतो. मग तितक्यात सायली येते, म्हणते की लॅपटॉप बंद पडला आहे वाटतं बहुतेक, म्हणजे तुम्ही रूम आवरावर केली आहे ना म्हणून विचारले. नाही, लॅपटॉप बंद नाही पडलेला आहे, मी स्वतःच आज रूम आवरावर केलेले आहे कारण मी आज खूप खुश आहे. मग सायली म्हणते का का खुश आहे तुम्ही? मग ती म्हणते की आज ना माझ्या माझ्या घरातले माणसं खुश आहेत ना म्हणून मी खुश आहेत, ते लोकं खुश आहेत याचं कारण तुम्ही आहात मिस सायली. म्हणून दोघे बेडवर बसून बोलत असतात. सायली म्हणते माझ्यामुळे नाही खुश, ते प्रतिमा आत्यामुळे खुश आहेत, प्रतिमा आत्या खाली आल्यात ना त्यामुळं खुश आहेत. मग प्रतिमा आत्या खाली येण्यासाठी कारण तुम्हीच आहात ना, म्हणून तुमच्यासाठी मी खुश आहे असा अर्जुन सांगतो. मग सायलीला मनातल्या मनात हसते सायली. सायलीला पण वाटत असते की माझी आई असावी, मला पण आईचं प्रेम मिळावं. इकडे प्रिया हे सगळं बघून नागराजला फोन करायला गेलेले असते. नागराजला म्हणते, नागराज म्हणतो की सगळं ओके आहे ना तिकडं? मग प्रिया म्हणते कसलं डोंबलाचं ओके, इथं काय मिठ्या मारायच्या चालू आहेत, काय एकमेकींना खुणवायचं चालू आहे. त्या प्रतिमाला मी बजावलं होतं तरीसुद्धा ती बाहेर आलेली आहे आणि मायलेकी दोघी गळ्यात गळे पडलेले आहेत. मग तितक्यात रविराज आलेले असतात. इकडं नागराज म्हणतो काय काय बोलतीयस तू, हे खरं आहे? हो हे खरं आहे, हा किल्लेदार तर खूप इमोशनल होत आहे आणि त्याला काय बायको पाहिजेल आहे असं ती सांगत असते. मग तितक्यात रविराज येऊन उभारलेले असतात. प्रियाचं सगळं ऐकून घेतलेले असतात असं तिला वाटत असतं. तिला शॉकच बसतो की पाठीमागे वळून बघते तर काय रविराज उभे असतात. मग ती शॉकमध्येच असते. मग इकडं अर्जुन आणि सायली बोलत असतात. अर्जुन सायलीचं ऐकून घेत असतो. सायली म्हणत असते बघा ना प्रिया किती भाग्यवान आहे, अनाथ आश्रमात वाढूनसुद्धा तिला तिचे खरे आई बाबा मिळाले, मला का मिळाले नाही? कदाचित मी नशीबवान नसेल, माझ्या आयुष्यातच नसेल. मला एकदा ना माझ्या आईचे पाया पडायचे आहे आणि आशीर्वाद घ्यायचा आहे असं सांगत असते. मग तिला खूप रडू येतो. अर्जुनलासुद्धा खूप वाईट वाटत असतो. अर्जुन मनातल्या मनात म्हणत असतो की मिस सायली हो तुमचं खरं आहे, तुम्हाला कदाचित आईवडिलांचा प्रेम मिळालं नसेल, मी नवरा म्हणून कशात कमी पडणार नाही, तुम्हाला तुमच्या नवऱ्याचं प्रेम खूप मिळेल, मनातल्या मनात म्हणत असतो. पण सायलीला मात्र खूप वाईट वाटत असतं. ती सांगत असते की अर्जुनला मी काय पाप केलेलं आहे, मला आई वडील मिळालेले नाही आहेत, मी अनाथाश्रमात वाढलेली आहे. अर्जुनला खूप वाईट वाटत असतं. अर्जुन ती सांगण्याचा प्रयत्न करतो पण तो काहीही सांगत नाही, मनातल्या मनात म्हणून जातो. सायली मात्र खूप रडत असते. तिला खूप वाईट वाटत असतं की माझे आई बाबा का मिळाले नाहीत मला, एकदा मला भेटायचं होतं माझ्या आईला, मी तर बघितलंसुद्धा नाही आहे, तिचं प्रेम तर लांबच, मी तिला बघितलेलं आठवतसुद्धा नाही आहे मला, असं सायली अर्जुनसमोर खूप रडत सांगत असते.
खूप रडत सांगत असते. अर्जुनलासुद्धा खूप वाईट वाटत असतं. मग ती अर्जुन म्हणतो की तसंच ते डोळ्यातले पाणी पुसतो. मग सायली त्याच्याकडे बघते. अर्जुन म्हणतो हा तुम्ही रडत होता ना, डोळ्यातलं पाणी आलं म्हणून पुसत होतो, म्हणून तो पुसतो. मग सायली म्हणते असू दे सर, it's okay म्हणते. मग इकडं रविराज प्रियाला विचारतात की कोणाशी बोलत होतीस, मैत्रिणीशी बोलत होतीस का? हां बोल बोल. नाही बाबा, तुमचं काही काम होतं का माझ्याकडे? हो, मला ना तुझ्याशी बोलायचं होतं असं रविराज म्हणतात. मग नागराजचा कॉल कट करते ती. नागराज परत एकदा फोन करतो. मग रविराज म्हणतो अगं बोल, तुझ्या कुठल्या मैत्रिणीचं असेल तर तू बोलून घ्या, आपण नंतर बोलूया. मग प्रियाला शॉक बसलेला असतो की आता रविराज सगळं ऐकलेले आहेत का असं तिला वाटत असतं. पण रविराजला काही माहीत नसतं. नाही, ती म्हणते नाही बाबा ते काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे, बोला ना तुम्ही, काय झालं आहे. मग दोघे मिळून बोलतात. रविराजला वाटत असतं की हो तन्वी बाळा, मला माहिती आहे, तुझी काळजी कळती आहे. मला जशी बायकोची माया प्रेम मिळत नाही आहे ना, तुला तसं आईचं प्रेम मिळत नाही आहे. तुझी काळजी मला कळती आहे बाळा, तुझी अवस्था मला कळत आहे असं म्हणत असतो रविराज. आणि प्रिया म्हणत असते हो ना बाबा, ती बघा ना, ती कोण कुठली सायलीला मिठी मारली आई आज माझी, मला का मारली नाही, हे खूप वाईट वाटत आहे मला. असू दे बाळा, आज ना उद्या दिवस पलटतील, आपली प्रतिमा आपल्याला ॲक्सेप्ट करील असं म्हणून ती मिठी मारते. मग मनातल्या मनात म्हण हा किती वेड आहे बघ, ह्याला किती गुंडाळले मी, असंच त्या प्रतिमाला सगळ्यांना गुंडाळणार आहे आणि अर्जुनशी लग्न करणार आहे असं म्हणत असते प्रिया. इकडे सगळे कॉफी पिण्यासाठी डायनिंग हॉलमध्ये येऊन बसलेले असतात. मग सायली सगळ्यांना छान कॉफी देते आणि सगळे छान हसत असतात. मग इकडं अश्विन म्हणतो की डॅड तुम्ही आजही तसेच छान गाणे गाता हा हिरोसारखे. मग इकडं कल्पना म्हणते काही हिरो बिरो नाही आहे. मग प्रताप म्हणतो की मी हिरो नाही तर रोमॅन्टिक हिरो आहे असं म्हणते. अच्छा असं कल्पना म्हणते. इकडं पूर्ण आजी सगळे खूप हसू लागतात आणि सगळे प्रतापच्या गाण्याविषयी त्याला कौतुक करत असतात. प्रतापला अर्जुन म्हणतो की हा मेन मुद्दा तर हा आहे की प्रतिमा आता खाली आली, तिला छान वाटलं ना, हे बस आहे आपल्यासाठी असं अर्जुन म्हणतो. मग सगळे छान मनातल्या मनात हसू लागतात, सगळ्यांना चांगलं वाटत असतं. मग पूर्णा आजी म्हणते जे काही सायलीनं प्रयत्न केलेला आहे ते खूप यश झालेलं आहे. सायली तुला किती thank you सांगितलं तरी कमीच आहे बाळा असं म्हणते. मग इकडं प्रतिमा म्हणते अगं तू, कल्पना म्हणते अगं तू प्रतिमाची कॉफी देऊन येतेस का गं सायली म्हणते. मग इकडं प्रिया रविराजला विचारत असते बाबा तुम्ही ओके आहात ना, म्हणजे तुम्ही मगाशपासून काही बोलत नाही आहे ना म्हणून विचारले, तुम ठीक आहे ना सगळं बाबा असं म्हणते. मग तितक्यात रविराज म्हणते हो मी ठीक आहे. सायली कॉफी प्रतिमाला घेऊन जात असताच ती बाहेर आलेली असते. तिथं बाहेर उभारून बघत असते पण तिच्याकडे कोणी बघितलेलं नसतं. इकडे नागराजला खूप भीती वाटत असते, आता आपण मेलो, सगळा असा डाव संपला असं नागराजला वाटत असतं. मग तो काय करतो, महिपतकडे गेलेला असतो, म्हणत असतो महिपत झाला आता सगळा खेळ खतम. त्या की सुभेदारांच्या घरात ना सारे गमप चाललेला आहे मस्त. मग महिपत म्हणतो ती काय लहान पोरं आहेत का, काहीतरी चालवतेत असं महिपत म्हणतो. आता तू पण मेलास मी पण मेलो असं नागराज म्हणतो. महिपत म्हणतो नाही या, मी मेलो नाही आहे. मग नागराजला राग येतो. नागराज म्हणतो ती काय माझा चेहरा बघितलेली नाही आहे प्रतिमा, तुला बघितलेली आहे, ती तुझ्याकडे बोट करून दाखवेल. मग महिपत म्हणतो की ती माझ्याकडे बोट करून दाखवली असती तरी मी काय सोडणार आहे, मी गप्प बसणार आहे, मी एकटाच ना दरीत पडणार आहे, तुला घेऊनच पडणार आहे, तुला काय वर बसायला मज्जा बघायला ठेवू मी, असं महिपत नागराजला धमकी देतो. मग महिपत नागराज गप्प बसतो की ठीक आहे महिपत, आपण काहीतरी प्लॅन करूया म्हणून दोघे मिळून प्लॅन करतात. इकडे प्रतिमा आत्या सायली कॉफीचा मग घेऊन जात असते. तितक्यात प्रतिमा आत्या खाली आलेली असते. पूर्ण आजीला कसं तरी वाटत असतं. मग तिने प्रतिमा आत्याला बोलते, प्रतिमा आत्या तुम्ही खाली आलात, छान झालं. मग सगळेजण प्रतिमाकडे बघून खूप खुश होतात. प्रतिमा आत्या खाली आलेले असते कॉफी प्यायला. मग सायली म्हणते की प्रतिमा आत्या तुम्ही खाली बसून कॉफी पिता? हो. प्रतिमा म्हणते मी इथेच बसून कॉफी पिते सगळ्यांसोबत. असं म्हणल्यावर सगळे खूप खुश होतात. रविराज देखील खूप खुश होतात. मग तितक्यात निघत असते. रविराजला वाटत असतं की प्रतिमा माझ्याजवळ बसावी. मग अर्जुन तितक्यात जागा सोडतो की प्रतिमा आत्या तू इथे बस, इथे बस. मग प्रतिमा आत्या त्याला नकार देते. मग सायली काय करते, बरं ठीक आहे तुम्ही पूर्ण आजीच्या बाजूला बसा म्हणून पूर्ण आजीच्या बाजूला ती चेअर सरकवते. मग प्रतिमा आत्या तिथे बसून कॉफी पित असते. सगळ्यांना खूप आनंद होत असतो की प्रतिमा आत्या खाली कॉफी प्यायला आलेली आहे. मग ती पण थोडी खुश असते प्रतिमा आत्या. इकडे कल्पना आणि सायली खूप खुश असतात. त्या दोघी एकमेकींकडे बघून हसत असतात. सगळेजण पण खूप खुश असतात, मनातल्या मनात बोलत असतात. पण रविराजला मात्र वाईट वाटत असते, आपल्या बायकोचं प्रेम आपल्याला मिळत नसतंय. त्याचे डोळे खूप पाणावलेले असतात. मग इकडे प्रतापसुद्धा खूप खुश असतो, कारण बहीण मानत असतो प्रतिमाला, ती खाली आलेली असते, त्याला खूप खुश होतो. मग कॉफी पिऊन झाल्यावर प्रतिमा त्या कॉफीचा मग ठेवायला किचनमध्ये जाते. सायली म्हणते द्या मी ठेवते. मग प्रतिमा ते नाही मी ठेवून येते, हात हात धुवून येते म्हणून ती कॉफीचा मग किचनमध्ये ठेवायला जाते. मग सगळे प्रतिमा आत्याकडे बघून न बघितल्यासारखे करत असतात, कारण प्रतिमा आत्या खूप घाबरत असते, त्यामुळं ते तसं करत असतात. मग इकडे प्रतिमा त्या कॉफीचा मग ठेवून हळूच रूममध्ये निघून जाते. सगळे म्हणतात की ती छान आहे ना प्रतिमा, हळूहळू का होईना खाली येत आहे, तिच्या मनातली भीती जात आहे असं म्हणत असते. मग सायली आणि कल्पना देखील आपापसात बोलू लागतात की सायली तू खूप छान केलंस हा, तुझ्यामुळे आज प्रतिमा आत्या खाली आलेली आहे असं कल्पना सायलीला देखील म्हणते. मग इकडं रविराजला खूप वाईट वाटतं. प्रतिमा गेल्यावरती तरीसुद्धा थोडे बघून रविराजकडे बघून जाते.
मग रविराज मात्र तिच्याकडेच बघत राहतात, ती जात असते ते बघत असतात. माझी बायको मला ओळखत नाही, ती असं का मला बिन ओळखीसारखी वागवत आहे असं रविराजला वाटत असतं. ठीक आहे, सायली खूप खुश असते. आज एक पाऊल पुढं ठेवलेले आहे प्रतिमा आत्या, ही गोष्ट चांगली आहे. मग सगळे खूप छान बोलत असतात. प्रतिमा आत्या खाली आलेली असते म्हणून खूप सगळे खुश असतात. सायली पण खूप खुश असते कारण प्रतिमा आत्या खाली येऊन गेलेली असतात. मग येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता रक्षाबंधनाच्या दिवशी प्रताप म्हणत असतो की मला बहीण म्हणून प्रतिमा खूप राखी बांधायची, प्रत्येक वर्षीची मला खूप आठवण आहे. मग सायली प्रतिमा आत्याला तयार करून खाली घेऊन आलेली असते. ती म्हणते त्यांना लक्षात नसलं तर काय झालं, आपल्या लक्षात आहे ना, म्हणून ती प्रतापला राखी बांधते. छान सगळे खूप खुश असतात. मग इकडे पूर्णा आजी सायलीला राखी बांधते, कारण सायली तू आमच्या घरची रक्षा करून सगळ्यांचं मन जिंकलेलं आहेस म्हणून मी तुला राखी बांधते. म्हणून दोघी एकमेकींच्या मिठीत पडतात. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.